मी वाळूच्या गाडीत गेलो आणि तिकडून येताना लाल दिव्याच्या गाडीमध्ये आलो.
वल्लभशेठ बेनकेंनी ज्या विश्वासाने तुम्हाला जिल्हा परिषद अध्यक्ष केलं, त्याच वल्लभशेठ बेनकेंच्या पाठीत तुम्ही सुरा खुपसलात असा आपल्यावर एक आरोप होतोय. आपण वल्लभशेठ बेनकेंना आजही गुरु मानता. राजकारणामध्ये चढ उतार होत असतात. वल्लभशेठ बेनके यांचे पुत्र अतुल बेनके यांच्यावरही आपण ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल केला होता. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडून आपण काँग्रेस पक्षामध्ये आलात, काही वर्ष या काँग्रेस पक्षामध्ये राहिलात, आता मात्र तुम्ही काँग्रेस पक्षाचा घटस्फोट घेतला आहे. या मागची काय कारणं आहेत?
दोघींनाही आम्ही काँग्रेसमधून निवडून आणलं आणि काँग्रेसमधून निवडून आणल्यानंतर आमचा साधा एक गुलाबाचं फूल देऊन कोणी सत्कार केला नाही. आदरणीय बाळासाहेब खिलारांच्या बंगल्यावरती आमची बैठक झाली का देवराम लांडेला काँग्रेस पक्षाकडून उभं करायचं. तिकीट मला द्यायचं ठरल्यानंतर मग अचानकपणे माझी तिकीट काटली गेली. आमचे मित्र फुलावडे साहेबांनी तिकीट आणली, ज्याचा वशिला त्याचा काशीला. काँग्रेस पक्षामध्ये नेते जास्ती आणि कार्यकर्ते कमी.
देवरामजी लांडे, आपण काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिल्यानंतर एक सगळे समाज एकत्र करून मोठ्या प्रमाणात तुम्ही संघटना बांधायचं काम सुरू केलं आहे. चर्चा अशी होते की आपण शिवसेनेत जाणार, चर्चा अशी होते आपण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाणार. आपलं काय धोरण आहे, पुढचं प्लॅनिंग काय आहे? लांडे साहेब, जनतेला कळू द्या, तुम्हाला फोन कोणाचे येत आहेत, कोण नेते तुमच्या संपर्कात आहेत?
सर्व सर्व पक्षाचे जेवढे नेते आहेत साहेब आणि साहेब ते सर्व पक्ष हो येतो ना.
अतुल बेनकेंचा तुम्हाला फोन येतो?
माझा मुलगा सिव्हिल इंजिनियर आहे, डिग्री झालाय. तो म्हटला पप्पा मला उभं राहायचं नाही, परंतु गावाने बळजबरीने त्याला उभं केलं. सातपैकी सात सीटं निवडून आली. याचं एकमेव कारण काम. वाणी साहेब, मी जवळून पाहिले, केलेल्या कामाची पावती मिळते हे मी केवाडी ग्रामपंचायतीमधून गेल्या महिन्यामध्ये पाहिले.
वल्लभशेठ बेनके यांच्याही मालमत्तेची चौकशी करा, आपण अशी मागणी केली होती. हा छापा टाकायला वल्लभशेठ बेनकेंचा हात होता.
डॉक्टर बाबा आंबेडकरांनी जर घटना लिहिली नसती तर देवराम लांडे जिल्हा परिषदचा अध्यक्ष झाला नसता. लिफ्ट झाली, एम सी बीने आम्हाला कनेक्शन दिलं नाही आणि दहा दहा लाख रुपये बिल आली.
देवरामजी लांडे, सध्या राज्यामध्ये मराठी समाज मोठमोठे मूकमोर्चे काढतात, मराठ्यांवर अन्याय होतोय, आम्हाला आरक्षण मिळावं, त्यांची भूमिका कितपत योग्य आहे? लांडे साहेब, जुन्नरचे आमदार शरद सोनवणे मुंबईहून गावाला आले, स्वाभिमान संघटना काढली, नंतर शिवसेनेत गेले, शिवसेनेतून मनसेत गेले, मनसेतून आमदार झाले. त्यांनी आता नवीन पक्ष काढला आहे, आपला माणूस आपली आघाडी. त्यांचं हे स्थित्यंतर पाहता जुन्नर तालुका भविष्य काळामध्ये त्यांच्या पाठीशी उभा राहील.
आदरणीय पितर साहेब आले, अतुलजी आले, आमदार सोनवणे, शरदरावजी आले, अनेक कार्यकर्ते आले, पण सर्वांच्या अगोदर कोण आलं तर Aapla Awaj.